तर इराण आणि इस्रायलमध्ये सुरू असलेल्या युद्धाचा परिणाम स्वयंपाकावरही दिसून येतोय. भारतात येत्या काळात LPG सिलेंडरच्या किमती वाढू शकतात. मध्य पूर्वेतील वाढत्या तणावाचा परिणाम सिलेंडरच्या दरांवर दिसून येतो, कारण देशातील प्रत्येकी 3 सिलेंडरपैकी 2 LPG cylinder ही पश्चिम आशियातून येतात. सध्या देशात केवळ 16 दिवस पुरेल इतकाच स्टॉक शिल्लक आहे. सिलेंडरसह जगातील सर्वात मोठ्या तेल उत्पादक प्रदेशातून पुरवठा खंडित होण्याची भीतीही वाढली. बघा, इराण इस्रायल युद्धामुळे गॅस सिलेंडर महागणार आहेत का, तशी शक्यता आहे. भारतात केवळ 16 दिवस पुरेल इतकाच LPGचा स्टॉक शिल्लक आहे. भारतात एकूण LPGपैकी 66% LPG परदेशातून येतो. त्यापैकी 95% सौदी अरेबिया, UAE आणि कतारसारख्या पश्चिम आशियाई देशांमधून येतो. तर जगातील सर्वात मोठ्या तेल उत्पादक प्रदेशातून पुरवठा खंडित होण्याचीही भीती सध्या परिस्थितीत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.